पूर्ण एकदम झाडांनी झाकलेला रस्ता आहे बघा. इथे सूर्यप्रकाश पण पडत नाहीये, एवढी घनदाट झाडी आहे बघा इकडे. जणी माता मंदिर, सुंदर असं हे निसर्गामध्ये असलेलं मंदिर आहे. लेफ्ट साईडला महाबळेश्वर ST depot आहे.
कुठं पण जा तुम्ही, तुम्हाला जर 150 मिळली ना, माघारी आम्ही 100 न देऊ.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण ढागान, तुम्ही पाहतात कोकणस्थ प्रवीण या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पाचगणी टू रत्नागिरी असा हा प्रवास करणार आहोत मित्रांनो. तर आता आपण सध्या आहोत पाचगणीतील भिलारे गावामध्ये. इथून रत्नागिरी साधारणतः 200 किलोमीटर आहे आणि आपण हा जो प्रवास आहे तो आंबेनळी घाटमार्गे पोलादपूर आणि पोलादपूरवरनं आपण ओल्ड मुंबई गोवा हायवेने आपण रत्नागिरी जाणार आहोत मित्रांनो. समोर दिसतं ते भिलारे गाव आहे आणि समोर तुम्हाला जी हिरवीगार दिसते ती स्ट्रॉबेरीची शेती आहे. चला तर मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. गणपती बाप्पा मोरया. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे बरोबर वाजलेले आहेत 8 मित्रांनो. आणि समोर बघू शकता काय सुंदर असा व्ह्यू आहे भिलारे गावाचा. तर आपण आहोत पाचगणीमधील भिलारे गाव. आपण शुक्रवारी 40+ क्रिकेट टुर्नामेंट असते पाचगणीला, ती खेळण्यासाठी आपण पाचगणीच्या इथे संजीवनी हायस्कूलचं जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडला आलो होतो मित्रांनो. जी राईड करणार आहोत ती पाचगणी टू रत्नागिरी अशी पण राईड करणार आहोत मित्रांनो. आणि ही जी राईड असणार आहे ती जवळपास 210 ते 220 किलोमीटरची राईड असणार आहे. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वरचा आंबेनळी जो घाट आहे त्या घाटामार्गाने आपण पोलादपूरला जाणार आणि पोलादपूरवर नंतर ओल्ड मुंबई गोवा हायवे घेऊन आपण रत्नागिरीला मित्रांनो जाणार आहोत. आता भिलारे जे गाव आहे या गावामध्ये ना तुम्हाला जरी सगळीकडे बंगले किंवा असे मोठमोठे विला भेटतील, जिकडे तुम्हाला सिंगल रूम भेटत नाही. इकडे तुम्हाला ना असा पूर्ण बंगलाच घ्यायला होता. एका बंगल्यामध्ये चार रूम, 5 रूम, 6 रूम असे असतात. आम्ही जो विला घेतला होता ना त्याचं एका दिवसाचं भाडं जवळपास 10,000 रुपये होतं. त्याच्यामध्ये 8 रूम होते आणि प्रत्येकाला सेपरेट टॉयलेट. समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो, हे सर्व तुम्हाला डोंगर दिसत ना बघा, हे पूर्ण सर्व जंगल आहे बघा. हे जावळीचं घनदाट जंगल वाटतं हे. काय व्ह्यू आहे बघा. लिंगमला वॉटरफॉल खालच्या साईडला आहे. स्ट्रॉबेरी बघूया कुठे भेटते का चांगली जरा.
क्लब महिंद्रा महाबळेश्वर. हा 1 किलो पाहिजे, पण तुम्ही 180 बोलताय.
हे बघा, मी 200 बोलले का? कुठं पण जा तुम्ही, तुम्हाला जर 150 मिळली ना माघारी आम्ही 100 न देऊ.
द्या चला. आता इथून गावी जायचं रत्नागिरीला, तर बोला काहीतरी घेऊन जाऊ इकडं.
हा, रत्नागिरीला माझा पण नातो आहे रत्नागिरीला गावी.
हा रत्नागिरीला आहे काय?
हा, मलबेरी आहे.
दुसरं काय आहे? हे रसबेरी आहे काय?
हा, मलबेरी खाऊन खाऊन बघा,
मलबेरी काय? नको आता.
खाऊन तर बघा किती गोड आहे ते, मग म्हणाल द्या दोन.
कशा आहेत त्या?
त्या 100 रुपये पॉकेट आहे बघा.
पाकिट आहे काय?
हा, हे बघा,
मग
ते पॉकेट पाहिजे.
तुम्ही स्वतःची शेती आहे काय?
हो, स्वतःची.
स्वतःची आहे काय? मग सकाळी तोडून आणताय?
आता सकाळी आणायचे तर तो
तोडून. हा, मग आता कधीपर्यंत असं येतं हे?
जून पर्यंत.
चला येतो.
हा, चला.
स्ट्रॉबेरी घेतली आपण 1 किलो 180 रुपयाची. आता कसा काय रेट आहे माहिती ना, पण आपल्या आजीने 180 दिलेत. हा, इकडे एक टेबल पॉईंट दिसतो बघा, इकडे घोडे बिडे आहेत या साईडला बघा. आता आपण महाबळेश्वरमध्ये प्रवेश केलेला आहे. लेक आहे बघा खालच्या साईडला. इकडे बोटिंग होते, ॲक्च्युअली धरण आहे. समोर चला बस चाललेली आहे. रस्ता बघू शकता, पूर्ण वळणा वळणाचा रस्ता आहे. आता महाबळेश्वरमध्ये आता आपण आहोत आणि हा पूर्ण जो रस्ता आता पोलादपूरपर्यंत आपण उतरू ना तोपर्यंत हा रस्ता पूर्ण वळणा वळणाचा आहे. या रस्त्याला तुम्ही ना एक सेकंदही तुम्ही लक्ष विचलित करू शकत नाही. तुम्ही कंटिन्यू तुमचं लक्ष समोर रस्त्यावरच असलं पाहिजे. आणि चालताना बघा आता बरोबर 9 वाजलेत ना, तरी पण एकदम थंडी, गुलाबी अशी थंडी जाणवते. सर्वकडे बघू शकता हिरवीगार रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडी आहेत आणि एकदम थंडगार, आता उंच उंच असं जातो तसं थंडगार आपल्याला जाणवतंय ते. आता इथे हे जे घनदाट जंगल दिसत आहे, एक जावळीचं जंगल असावं. त्याकडे तर पूर्ण आता हे घनदाट जंगल लागलं इकडे बघा. मित्रांनो आता आपण आहे महाबळेश्वर प्रॉपर बघा, हे महाबळेश्वर लेफ्ट साईडला महाबळेश्वर ST depot आहे. हे बघा इकडे हे प्रॉपर आता आपण महाबळेश्वर आहोत. आता महाबळेश्वरनं आता आपल्याला इथून खाली आता जायचं आहे पोलादपूरला. आता इथून 35 किलोमीटर पोलादपूर आहे. तर मित्रांनो आता आंबेनळी जो घाट आहे आपला, तो आता आपला घाट सुरू झालेला आहे. बघू शकता हा घाट कसा एकदम घनदाट जंगलातून आहे. हा जे जंगल आहे ते जावळीचं घनदाट जंगल आहे आणि त्या जंगलातून बघू शकता बघा हा घाट आपला इथून तर सुरू झालेला आहे पाचगणी महाबळेश्वर पासून.
आणि रस्त्याच्या बघा दोन्ही साईडला आहेत ना गर्द हिरवी अशी झाडी आहेत आणि प्रवास करताना एकदम थंडगार वाटतं, एकदम थंडगार. रस्त्याला बघा जास्त वर्दळ पण नाहीये, शांत रस्ता आहे, वन वे आहे. हे बघा, हे आहे जणी माता मंदिर. सुंदर असं हे निसर्गामध्ये असलेलं मंदिर आहे बघा. येताना आपण इथे थांबलो होतो. जो आंबेनळी घाट आहे हा जवळपास महाबळेश्वर ते पोलादपूरला संपतो हा घाट. 35 ते 38 किलोमीटरचा घाट आहे आणि याची जी उंची आहे ती 625 मीटर म्हणजे 2051 फूट एवढी याची उंची आहे. म्हणून याला आपण हिल स्टेशन म्हणतात. आणि त्या इकडे जे उंच असल्या कारण इकडे ना थंड, इकडचं वातावरण एकदम थंडगार असे वातावरण असतं इकडे. त्याच्यामुळे लोक, टुरिस्ट लोकांना महाबळेश्वरला एप्रिल मे महिन्यामध्ये जास्त येतात. इकडे तुम्ही बघाल ना, जेव्हा जिकडे पण तुम्ही पुढे जाल ना तर रस्ता नुसता वळणा वळणाचा रस्ता आहे. त्याच्यामुळे काय होतं, तुमचं लक्ष आहे तर रस्त्यावरच लक्ष पाहिजे. थोडं पण तुम्ही इकडे इकडे विचलित होऊ शकत नाही, का समोरून कधी गाडी येईल काही सांगू शकत नाही मित्रांनो. एवढा हा रस्ता बघा कसं एकदम टर्न आहे. वरती बघू शकताय किती उंचावर आहे. आता आपण खाली उतरतोय, येताना आपण चढलो होतो घाट, जाताना आता खाली उतरतोय आपण. हा पूर्ण आता पूर्ण उतरण आहे. वरती बघू शकताय पूर्ण जंगल दिसतंय. दरड प्रवण क्षेत्र, घाटात वाहने उभी करू नये. ते बघा असं आतमध्ये काय व्ह्यू बघा वाटतं, एकदम पूर्ण एकदम झाडांनी झाकलेला रस्ता आहे बघा. इथे सूर्यप्रकाश पण पडत नाहीये, एवढी घनदाट झाडी आहे बघा इकडे. ऍक्च्युली जावळीचं घनदाट जंगल आहे. जावळी म्हणजे साताराचा प्राण, जावळी म्हणजे साताराचा वाघ असं म्हटलं जातं. What a beauty of Mahabaleshwar. काय मजा येते गाडी चालवायला बघा ना, एकदम थंडगार असं वाटतं मित्रांनो. आणि रस्ता पण आहे ना एकदम अप्रतिम रस्ता आहे, सिंगल रस्ता आहे, पण पूर्ण रस्ता जो आहे ना पूर्ण डांबरीकरणाचा रस्ता आहे. रस्ता पण छान आहे एकदम. बरोबर आता 8:54 झाले आणि समोरचा व्ह्यू बघू शकता, काय सुंदर असा व्ह्यू आहे. दरड प्रवण क्षेत्र आहे. पावसातून 3 महिने हा घाट कधी कधी बंद असतो आणि सध्या या घाटाचं रुंदीकरणाचं काम चालू आहे. पुढे गेल्यावर तुम्हाला दिसेल पुढे रुंदीकरणाचं काम आहे. व्ह्यू बघा काय व्ह्यू आहे इकडचा, कशी दिसते बघा पूर्ण घाटी मित्रांनो. आणि समोरचं एक घनदाट जंगल दिसतं बघा, वरच्या साईडला दिसतं तुम्हाला पूर्ण हे घनदाट जंगल दिसतंय. आणि बघा हे कसे काळे पूर असे डोंगर दिसतात बघा. इथून हे डोंगर कट केलेला आहे. आता इथून जे पोलादपूर आहे ते 34 किलोमीटर पोलादपूर आहे. तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवतो मित्रांनो बघा, इथे व्ह्यू पॉइंट आहे. समोर इथं गाडी थांबवूया आपण जरा. समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो, अप्रतिम असं हे व्ह्यू आहे बघा.
चला, आपल्याला रत्नागिरीला पण जायचं, उन्हाच्या अगोदर आपल्याला पोचायचं आहे, तर आपल्याला इथेच उशीर होईल. आता महाबळेश्वरपासून 38 किलोमीटरचा घाट आहे. आता इथून अजून 34 किलोमीटर पोलादपूर आहे. एका साईडला खोल दरी आणि एका साईडला हे असे डोंगर आहेत. आंबेनळी धबधबा, हा आंबेनळी धबधबा आहे बघा. इथे सध्या पाणी नाही आहे, पावसात भरपूर पाणी असतं इकडे. म्हणजे पोलादपूर ते महाबळेश्वर पर्यंत दोन घाट आहेत. त्यातला पहिला घाट आपला आता संपलेला आहे आणि इथून आता पुढे हे जावळी आहे, आता आपण जावळीमध्ये आहोत आणि इथून आता पुढे दुसरा घाट चालू होणार आहे मित्र. जावळीतलं गाव आहे कुंभरोशी, तर इथून 45 किलोमीटर महाड आहे. हे बघा, इथं आहे श्री एक मंदिर आहे, श्री राम वरदायिनी माता मंदिर आहे बघा इकडे महाबळेश्वर. आता इथून हा दुसरा घाट आपला चालू झाला मित्रांनो. तर हा असणारा कुंभरोशी तो आंबेनळी घाट, रायगड जिल्हा आपले स्वागत करत आहे. तिथून आता रायगड जिल्हा चालू झाला मित्रांनो. किल्ले प्रतापगड आहे बघा, इकडे समोर तुम्हाला दिसतंय बघा किल्ले प्रतापगड. हे बघा समोरही आहे किल्ले प्रतापगडचं प्रवेशद्वार आहे. मित्रांनो बघू शकता आता दुसरा आता आपला घाट चाललाय. हा बघा कसा काय व्ह्यू बघा, समोरचा काय व्ह्यू आहे सुंदर असा हा. तर बरोबर सकाळचे 9 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत आणि घाट बघू शकताय, कसा रस्ता बघू शकताय, कसा एकदम निमुळता असा बघा छोटासाच रस्ता आहे बघा. पोलादपूर ते आंबेनळी जो घाटाचा रस्ता आहे तो 40 किलोमीटर आहे आणि या 40 किलोमीटरच्या रस्त्यामध्ये दोन घाट लागतात. तर पहिला आहे आंबेनळी ते कुंभरोशी आणि दुसरा आहे कुंभरोशी तो फिजलँड. हा महाबळेश्वरपर्यंत जातो मित्रांनो. फिजरॉल ते कुंभरोशी, तर कुंभरोशीपर्यंत आपण गावापर्यंत आलो होतो, तिथे तो घाट संपला होता. हा कुंभरोशी ते आंबेनळीपर्यंत हा घाट आहे.
तिथून मग पुढे आपल्याला पोलादपूर चालू आता ॲक्च्युली इथून आता रायगड जिल्हा चालू झालेला आहे मित्रांनो. पुढे आता आपल्याला पोलादपूर लागेल. हा पण असाच जो घाट आहे हा पण आता असा इथून आता जवळपास 20 किलोमीटरचा हा घाट असणार आहे. हा पण पूर्ण एकदम एकदम बघू शकताय वळणा वळणाचा पूर्ण हा घाट आहे बघा इकडे. पण या ठिकाणी तुम्ही इमॅजिन करू शकता की इकडे जर पावसाळ्यामध्ये इकडचं वातावरण काय असेल, अतिशय रमणीय सुंदर असं निसर्गमय इकडचं पावसाळ्यातलं वातावरण असेल मित्रांनो. मित्रांनो आता 9 वाजून 30 मिनिटं झालेली आहेत. जवळपास आपण एक तास झाला प्रवास करतोय आपण. जवळपास सव्वा तासापासून आपण ही गाडी चालवतोय, कारण घाट असल्या कारणाने गाडी एकदम सावकाश चालवायला लागते, कारण की पहिल्यांदाच आपण या घाटातून येतोय मित्रांनो. आणि इकडे बघू शकता घाट हे रुंदीकरणाचं काम चालू आहे सध्या. इकडे बघू शकता एकदम यू टर्न असा बघा राऊंड आहे बघा. तर पहिल्यांदा असल्यानं थोडीशी एक्साइटमेंट असते, थोडीशी भीती पण असते की तो घाट कसा आहे, याची वळणं कशी आहेत, रस्ता कसा आहे, का तिकडचं आपल्याला काहीच माहिती नसतं, त्याच्यामुळे थोडीशी मनामध्ये भीती पण असते आणि एक एक्साइटमेंट पण असते की आपण एक नवीन घाटामध्ये एक नवीन रूट आपण एक्सप्लोअर करतोय. त्याच्यामध्ये तिकडे पुढे का पेट्रोल पंप आहे का नाही आहे काय, असे मनात अनेक विचार असतात मित्रांनो. जिकडे बघाल तिकडे तुम्हाला सगळं डोंगर सह्याद्रीच्या पर्वतरांगाच दिसेल मित्रांनो. आणि पावसाळ्याचं इकडचं वातावरण तर अप्रतिम वातावरण असणार आहे पावसाळ्यामध्ये. कोकणातले जे घाट आहेत तीन, कशेडी घाट, परशुराम घाट, भोस्ते घाट, त्या घाटातून आपण रायडिंग केली होती. आणि हा जो आंबेनळी घाट आहे या घाटातून आपण पहिल्यांदाच मित्रांनो आपण येतोय. म्हणजे शुक्रवारी आपण आलो तेव्हा आपण पोलादपूर ते आंबेनळी घाटमार्गे महाबळेश्वरला गेलो होतो आणि आता जाताना आपण महाबळेश्वर ते पोलादपूर आंबेनळी घाटाने चाललोय मित्रांनो. सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेली छोटीशी गावं आपल्याला दिसते इकडे या साईडला, खालच्या साईडला. महाबळेश्वर पाचगणी, सह्याद्रीच्या पर्वतरांगा, जावळीचा प्रदेश. नळी जो घाट आहे तो घाट दोन घाटामध्ये विभागला गेलेला आहे मित्रांनो. तर आपला जो घाट आहे इथे घाट आपला पाठी संपलेला आहे. आता इथून 6 किलोमीटर पोलादपूर आहे. कापडे बुद्रुक गाव आहे पोलादपूर मधलं. इकडे लेफ्ट साईडला एक टुरिस्ट स्पॉट आहे बघा, नरवीर तानाजी मालुसरे प्रवेशद्वार आहे.
तर आपला हा दोन जिल्ह्यातला प्रवेश होता मित्रांनो, सातारा आणि रायगड.